आई, माझ्या आईवर सगळं होतं. माझ्या ज्यावेळेस माझे वडील वारले त्यावेळेस मी दोन वर्षाचे होते. दोन वर्षानंतर दोन वर्षानंतर तेव्हापासून सगळा माझा प्रवास माझ्या आईनंच आईनंच सांभाळला. आणि आई तिचा तिचा रिझल्ट लागला त्या दिवशी मी रात्रभर रडत होते, कारण की मी तिथं राहिले होते ना. आणि मी माझ्या एजवरनं एजवरनं मी तीस नंबरला होते एकशे शेहेचाळीसमध्ये. मग आता करा करावं काय, मी इथं मी संगमनेरमध्ये आले तर संगमनेरमध्ये माझी राहायची परिस्थिती खरंच नाहीये. जरी रूम भाडं तेवढं आहे, जेवणाचा खर्च एवढा आहे, मला सांगायला माझी मलाच लाज वाटते की मला खूप मुली अशा त्याच्यावरनं बोलल्या. मी माझा एक डबा मी माझा दोन दिवस खाल्लेला आहे. मी माझा एक डबा दोन दिवस खाल्ला आणि त्याच्यावर मी सगळे दिवस काढलेले. नातेवाईकांमध्ये नातेवाईकांमध्ये पण असे म्हणायचे का टाक, माझ्या आईला म्हणायचे का वडील नाही तिला, टाक लग्न करून, काय शिकून काय करणार आहे ती, ती तुला कुठं पुरणार आहेत. बरं तर कधी कामाला जायला लागायचं. मी मी पण मजुरी केलेली म्हणजे माझ्या आईबरोबर. मी चौथीपासून कामाला जायचे, पण आईने तर खूप स्ट्रगल केलं, खूप लोकांचे टोमणे ऐकले, कोण कोण काय काय बोललं, गावातल्या लोकांनी इतके नाव ठेवले कवर. माझं नाव जयश्री मिलिंद मंडलिक, मी गर्दनी अकोले, अहमदनगर जिल्हा, इथून मी इथं इथं राहणारी आहे. मी माझं आता जस्ट मी S Y B S C मी पहिले पाचवी पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषद शा शाळेमध्ये शिकलेली. त्याच्यानंतर अकोल्याला मॉडर्न हायस्कूलमध्ये दहा आठवी ते बारावी माझं शिक्षण झालं. बारावीनंतर मी बारावीनंतर मी सिनियर कॉलेजला गेले, अगस्ती महाविद्यालय अकोले तिथे गेले. तिथं मला एन सी सीची पहिल्यापासूनच खूप आवड होती. एन सी सी जॉईनिंग केली. आता एस वाय बी एस सीमध्ये मी तिथे. आणि माझं माझ्या घरची परिस्थिती अशी होती का माझं सगळं आमचं सगळं हातावर होतं. माझ्या आई माझ्या आईवर सगळं होतं. माझ्या ज्यावेळेस माझे वडील वारले त्यावेळेस मी दोन वर्षाचे होते. दोन वर्षानंतर दोन वर्षानंतर तेव्हापासून सगळा माझा प्रवास माझ्या आईनंच आईनंच सांभाळला. आणि आई आई पण मोल मोलमजुरी करूनच आम्हाला झाले सांभाळलेलं आहे तिनं. माझ्या मोठ्या बहिणीचं इंजिनिअरिंग झालं, आता फक्त नंतर माझा प्रश्न राहिला होता. तर म्हटलं काय करावं, बाकीचे माझ्या बरोबरचे सर्व सर्व मुलं मुली B S B C S, कुठे इंजिनियर, कुठं कोण काय कसं गेले. मला बारावीला पासष्ट टक्के पडले होते सायन्सला. तर मग माझा पण नंबर लागला होता. सी I T दिली होती, सी I टीला चांगले मार्क होते, माझा पण नंबर लागला होता. पण मग माझं माझी इच्छा होती का खाकीत बघायचं, खाकीत व्हायचं. आणि माझ्या वडिलांची इच्छा होती माझं पोलीस उपनिरीक्षक व्हायची. माझी आजपर्यंत माझी तेवढी माझं एज्युकेशन पण माझं कम्प्लीट नाही, पण मी पोलीस उपनिरीक्षक होईल भविष्यामध्ये. पण पप्पांची इच्छा होती, मग पप्पांच्या इच्छेनुसार मी ह्या ह्या फील्डकडे वळ-, वळ-, वळले. त्याच्यानंतर मी माझा मी अकोल्यामध्ये होते, त्या तिथूनच सुरुवात केली. पहिल्या पहिल्या खूप चुका झाल्या माझ्याकडनं. मैत्रिणी अशा भेटल्या का त्यांच्यापासून मी असे एकदम ते वातावरण असं एकदम बिघडलं माझ्याकडनं. अं, को-, कोण म्हटलं फिरायला जायचं तर फिरायला जायचं, कुठलं कोण असं लेक्चरला बसायचं नाही, सगळा सगळा टाइमपास केला मी त्यांच्यासोबत. पण ज्यावेळेस झालं सगळं झालं, मागच्या मागची भरती मी दिली तर मग एकदम असा टाइमपास म्हणून फॉर्म भरला का त्या भरत्या म्हणून आपण पण भरायचं, पण एवढं असं काही जास्त नॉलेज नव्हतं त्या गोष्टीचं, असं काहीच नव्हतं. मी अभ्यास पण काही केला नाही आपला, असाच का मी फक्त एवढा अभ्यास केला मागच्या वेळेस पंधरा दिवस आधी. त्या दिवशी माझं माझं ग्राउंड पण कमी मागच्या वेळेस कमी निघालं होतं आणि लेखी पण कमी होती, सगळंच कमी होतं. पण ज्यावेळेस ते सगळं झालं, माझ्या बरोबरच्या माझ्या बॅचची एक मुलगी निघून गेली, त्यावेळेस मला कळलं ती कमी वयामध्ये झाली. ज्यावेळेस मला बाकीच्यांनी सांगितलं कमी वयामध्ये पोलीस होणं होणं खूप भा-, खूप भारी गोष्ट आहे. त्या कसं ती मुलगी इतकी भारी ना त्यासाठी का तिथं काहीच नाही. तर मग म्हटलं तर पुढची पुढची भरतीमध्ये ना आपण व्हायचं तर पोलीसच व्हायचं, महाराष्ट्र पोलीसच व्हायचं पुढच्या वेळेस. आणखीन मग त्यासाठी पहिल्यांदा त्याच्या आधी हे पोलीस भरतीच्या आधी फॉरेस्टची ॲड पडली, फॉरेस्टचा फॉर्म भरला. फॉरेस्टमध्ये माझी एक मैत्रीण होती, ती ती ज्यावेळेस बोलली मी माझा फॉर्म भरला, तिचा फॉर्म सबमिट झाला त्या दिवशी ती बोलायची का मी फॉरेस्ट गार्ड झाले, आणि ती झाली पण शेवटच्या याच्यामध्ये झाली पण. आणि त्यावेळेस माझं ग्राउंड खूप कमी होतं, माझी लेखी मला वाटत नव्हती, माझी लेखी लेखी पण कमी होती, पण मग लेखीला असं वाटत साठ पासष्ट घेतले, पण मग तिथं पण मी चांगले मार्क घेतले. लेखी पण झाली, ग्राउंड पण ग्राउंडला पण मी ऐंशी पैकी सत्तर मार्क घेतले. नागपूरला गेले, नागपूरला डबल ग्राउंड झाले खूप, आणि त्यात माझा फॉर्म चुकला. असं असतं का फॉर्म फॉर्म फॉर्मवर आपलं सत्तर टक्के सिलेक्शन असतं, ते जर तो जर फॉर्म जर नीट परफेक्ट असला तर पुढच्या सगळ्या गोष्टी नीटच होतात. आणि तिनं तिचा तिचा फॉर्म पुणे सिटीला टाकला आणि मी नागपूरला टाकला, मग तिथं डबल ग्राउंड झाले, इतकं हरिशमेंट झाली का सांगू शकत नाही, तिथं एवढी हरिशमेंट झाली. आणि तेवढं झाल्याच्या नंतर मग काय करावं, आणि ज्यावेळेस रिझल्ट आला तरी मग मला वाटतं ती एकशे बेचाळीसला पुण्याला झाली माझी मैत्रीण, एकशे बेचाळीस मार्क असून पुणे झाली, मी एकशे शेहेचाळीस असून मी नागपूरला झाले नाही. आणि ज्या दिवशी तिचा रिझल्ट लागला त्या दिवशी मी माझ्या ग्राउंडला गेले होते, मग त्यावेळेस मला कळलं का तिच्या अंगावर गुलाल पडला पडला ना आपण असंच. आणि त्याच्यानंतर तो रिझल्ट लागला लागल्याच्या नंतर आणखीन एका मुलीचा ठाणे सिटीला, ठाणे सिटीला ती फॉरेस्ट गार्डमध्ये झाली. आणि त्या दिवशी तिचा तिचा रिझल्ट लागला त्या दिवशी मी रात्रभर रडत होते, कारण की मी तिथं राहिले होते ना, आणि मी माझ्या एजवरनं एजवरनं मी तीस नंबरला होते एकशे शेहेचाळीस मध्ये. मग आता करा करावं काय, मी ग्राउंडवर नाही कुणाला तो तोंड दाखवू शकत ना, नातेवाईकांमध्ये नातेवाईकांमध्ये पण असे म्हणायचे का टाक, माझ्या आईला म्हणायचे का वडील नाही तिला, टाक लग्न करून, काय शिकून काय करणार आहे ती, ती तुला कुठं पुरणार आहेत. पण माझ्या आईने मला एवढं सपोर्ट केला, म्हणे एकीला शिकवलं ना मग दुसरीला पण मी शिकवेल. मग तसंच शिक्षण चालू राहिलं. पण अकोल्यामध्ये इतकं म्हणजे इतकं टेन्शन यायचं, घरी काम असायचं, घरी सगळं आई मोलमजुरी करणारी ना, त्याच्यामुळे घरचं काम करायला तर कधी कामाला जायला लागायचं. मी मी पण मजुरी केलेली म्हणजे माझ्या आईबरोबर, मी चौथीपासून कामाला जायचे. पण जसे चौथीपासून क-, कामाला जायचे, ए-, तेरावी चौदावीपर्यंत गेले. पण मग मम्मीला म्हटलं थोडं टाइम दे माझ्यासाठी, टाइम दिल्याच्या नंतरच सगळं होईल. का याच्या अभ्यास खूप सोपा नाही इतका, आणि जितका सोपा बी नाही आणि इतका अवघड बी नाही. असा मॅक्झिमम अभ्यास आहे त्या पोलीस भरतीला, पण केल्याशिवाय काहीच नाही. मग अकोल्यामध्ये इतकं काही भेटलं नाही, मुली अशा ती झाले, सर पण असे एक शिक्षक असे मला भेटले का ते मला बोलले का तुझं आहे ना, माझी तब्येत थोडी थोडी जास्त होती, खूप जास्त होती तब्येत, मी तब्येत तर कमी केली. मला ते बोलले तू फर्स्टला आहे ना पन चाळीस किंवा पन्नास ग्राउंड घेशील. मी त्याचं नाव सुद्धा आता घेऊ शकते, पण आता मला नाव नाही कोणाचं घ्यायचं. तर ते मला बोलले तुझं फक्त पन पन्नासच्या पुढे तुझं ग्राउंड पण निघू शकत नाही. पण मी त्यांना पण करून दाखवलं का मी सत्तरचं ग्राउंड मारलं, माझी ऐंशीची अपेक्षा होती पण सत्तरचं. त्या सरांनी तिथल्या मुलींनी खूप टॉर्चर केलं मला काही गोष्टीसाठी. आणि म्हटलं आता तिथं राहायचंच नाही, अकोले सोडायचं. अकोले सोडायच्या नंतर संगमनेरमध्ये आले. संगमनेरमध्ये मी ज्ञानराज अकॅडमीला गेले, ते शिंदे सरांचं मार्गदर्शन भेटलं. ते झाल्यानंतर त्यांचं मार्गदर्शन तिथं रोज रेग्युलर लेक्चर, मी तीनच महिने झाले ज्यावेळेस मी संगमनेरला आले. त्याच्यानंतर तीन महिन्यामध्ये इथं सरस्वती अभ्यासिकेला ऍडमिशन घेतलं. नावामध्ये सरस्वती आहे, खूप भारी. इथं अभ्यासिकेला घेतलं, इथं खूप अभ्यास केला, जितकं पाहिजे तितकं केलं. आणि माझं हे मार्गदर्शन माझं आधीच्याच आधीच्याच आधीचे जे झालेले I P S P S I me motivation speech speech बघायचे. त्याच्यामुळे विश्वास नांगरे पाटील त्यांच्याकडून मी माझं खूप आदर्श ठेवला, ते माझ्यासाठी आदर्श होते. तर तेव्हापासून मी म्हटलं काही नाही ना, आपण कॉन्स्टेबल तरी होणं गरजेचं आहे सध्या जस्ट ह्या ह्यासाठी. आणि नंतर पुढची पोस्ट काढणारच आहे. घरची परिस्थिती सांगायचं असं इतकं आई आई आईनं तर खूप स्ट्रगल केलं, खूप लोकांचे टोमणे ऐकले, कोण कोण काय काय बोललं, गावातल्या लोकांनी इतके नाव ठेवले, कवर किती किती दिवस ठेवते तिला, तिचं लग्न करून टाक, असं कर तसं कर, खूप सांगितलं. पण मम्मीनं नाही ऐकलं. माझ्या आईनं माझ्यासाठी टाइम दिला. मला फक्त दिवाळीपर्यंत टाइम होता, दिवाळी दिवाळीमध्ये मला होणं गरजेचं होतं. आणि इथं मी संगमनेरमध्ये आले तर संगमनेरमध्ये माझी राहायची परिस्थिती खरंच नाहीये. जरी रूम भाडं तेवढं आहे, जेवणाचा खर्च एवढा आहे, मला सांगायला माझे मलाच लाज वाटते की मला खूप मुली अशा त्याच्यावरनं बोलल्या. मी माझा एक डबा मी माझा दोन दिवस खाल्लेला आहे, मी माझा एक डबा दोन दिवस खाल्ला आणि त्याच्यावर मी सगळे दिवस काढलेले. इथं इथं कोणाला पण विचारलं तर सांगते खरंच हिनं हे केलेलं आहे. त्याच्यानंतर फक्त लॅब, आपली अकॅडमी, आपलं ग्राउंड, एवढंच सगळं याच्यामधूनच सगळं झालेलं आहे. आणि माझ्या आईला ज्या दिवशी मी सकाळी सांगितलं का आई माझं झालंय सिलेक्शन, त्या दिवशी माझ्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू पडत होते. एवढं.